नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर Vishal Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण U G C नेटबद्दल पूर्ण बघणार आहोत की काय U G C NET आहे किंवा U G C NET म्हणजे काय, Commerce विद्यार्थ्यांसाठी त्याचा कसा फायदा होईल. बघा, ज्यांना खरंच असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करायचे अशा विद्यार्थ्यांनीच हा व्हिडिओ बघावा आणि जे Commerce रिलेटेड म्हणजे ज्यांचं कॉमर्समधून Commerce बॅकग्राऊंड आहे अशा विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ बघावा. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही संपूर्ण बघितला तर तुम्हाला एक्झॅक्ट माहिती कळेल नक्की त्याची पात्रता काय असते, कोण फॉर्म भरू शकतं आणि पुढे फायदा काय आहे याचा, बरोबर. त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर आपले तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा, सबस्क्राईब नक्कीच करा आणि एक लाईक नक्की ठोका आणि शेअर नक्की करा तुमच्या मित्रांमध्ये. बघा, जास्त वेळ न घालवता आपण काय करूया, डायरेक्ट सुरुवात करूया की नक्की U G C NET काय आहे किंवा काल एक नोटीस आली आणि त्याच्यामध्ये त्यांनी सर्व माहिती वगैरे दिली, तेही आपण माहिती याच्यामध्ये बघणार आहोत. तर बघा, ही नोटीस आली होती, बरोबर, जी पब्लिक नोटीस होती, सगळी माहिती विद्यार्थ्यांना बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा, एकदम तुम्हाला स्टार्ट टू एंड सगळं समजून जाईल. तुम्हाला फॉर्म भरायचा आहे का नाही भरायचा, याचे फायदे काय किंवा किती मोठा फायदा होईल, सरकारी नोकरी आहे काय आहे, स सर्व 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 समजेल. त्यामुळे शेवटपर्यंत बघा. बघा, U G C नेटनं काय केलं, सांगितलं की आम्ही एक्झाम घेणार आहे, डिसेंबरमध्ये ही एक्झाम होणार आहे असं त्यांनी सांगितलं, बरोबर. तर याच्यामध्ये काय सांगितलं बघा, हे पहिलं समजून घ्या. Submission of online application, online application कधी सबमिट होणार आहे तर सात ऑक्टोबर ते सात नोव्हेंबर, एक महिन्याचा कालावधी यांनी दिलेला आहे, बरोबर. तर ह्यांनी लास्ट डेट काय सांगितली तर सात नोव्हेंबर लास्ट डेट आहे, बरोबर. पुढं करेक्शन करायचं असेल फॉर्ममध्ये वगैरे तर दहा नोव्हेंबर आहे, दहा नोव्हेंबरपर्यंत तुम्ही करू शकता, म्हणजे दहा नोव्हेंबरला डेट दिली, दहा नोव्हेंबर ते बारा नोव्हेंबर असे दिली. आणि बाकी एक्झाम सिटी असेल किंवा ॲडमिट कार्ड असेल किंवा डेट ऑफ एक्झामिनेशन, या सर्व गोष्टी ते सांगतील असं बोललेत, बरोबर. तर जनरल जी फी असेल, हा फॉर्म भरण्यासाठी जी फी असेल ती जनरलसाठी अकराशे पन्नास फी आहे. ई डब्ल्यू एस असेल किंवा ओ बी सी असेल त्यांच्यासाठी सहाशे फी आहे आणि S C S T P W डीसाठी तीनशे पंचवीस फी आहे, बरोबर. आता हे तुम्हाला समजलं, तुम्ही म्हणसाल सर नक्की नॅशनल टेस्टिंग एजन्सी काय आहे, आहे ना, U G C काय आहे, का परीक्षा घेता आणि Commerce विद्यार्थ्यांना याचा कसा फायदा होईल किंवा काय केलं पाहिजे. बघा, पहिल्यांदा थोडी समजून घ्या, मग तुम्हाला मी सांगेन की पहिल्या पेपरमध्ये काय येतं, दुसऱ्या पेपरमध्ये काय येतं, पहिल्या पेपरमध्ये कोणते सब्जेक्ट येतात, दुसऱ्या पेपरमध्ये कोणते सब्जेक्ट येतात, आहे ना. पहिला पेपर काय असतो, दुसरा स दुसरा पेपर काय असतो हे पण तुम्हाला सांगतो. बघा, U G C NET म्हणजे काय आधी हे समजून घ्या. हे काय U G C NET म्हणजे काय, युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन आहे आणि नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट करतं ते, बरोबर. मग परीक्षा कोण घेतं तर एन टी ए घेतं, नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणून आहे ती घेते. आणि त्याचं त्यांचं उद्दिष्ट काय आहे तर असिस्टंट प्रोफेसर आणि जे आर एफ पात्रता ठरवणे, म्हणजे पात्रता ठ ठरवतात आहे ना, junior research fellowship J R एफमध्ये.
पुढे आहे बघा, परीक्षा दरवर्षी दोनदा होते, हे लक्षात घ्या. परीक्षा दरवर्षी दोनदा होते. जूनमध्ये एकदा ह्याची परीक्षा होती आणि डिसेंबरमध्ये, जसं की आता डिसेंबरमध्ये त्याची एक्झाम होणार आहे. परीक्षा दोन वेळा होते मित्रांनो. याचा फायदा काय बघा, आधी एलिजिबिलिटी बघू बघूया त्याची की कोण पात्र आहे किंवा कोण फॉर्म भरू शकतं. बघा, उमेदवार एकतर मास्टर डिग्री असावा, मास्टर डिग्री पाहिजे इथं, बी कॉम चालणार नाही. पदवी किंवा समकक्ष, समकक्ष म्हणजेच काय की त्याच्या म्हणजे मास्टर डिग्रीच्या इक्विव्हॅलंट आपण म्हणू शकतो. आता बघा, जी जनरलसाठी जनरल वर्गासाठी तुम्हाला डिग्रीला म्हणजे प पोस्ट ग्रॅज्युएशनला पंचावन्न टक्के इथं मॅन्डेटरी केले त्यांनी, गुण आवश्यक मॅन्डेटरीच आहे. जर पंचावन्न टक्के असेल तरच तुम्ही फॉर्म भरा, जनरलमधून असाल तर. O B C, S C, S T, P W D ह्या ह्या कॅटेगरीसाठी किती टक्के पाहिजे तर पन्नास टक्के गुण पुरेसे आहेत, बरोबर. मास्टर्स अंतिम वर्षातील विद्यार्थी विद्यार्थीही पात्र आहेत. बघा, अंतिम वर्षात तुम्ही जरी असाल, बी कॉमचं शेवटचं वर्ष असाल तरीही तुम्ही काय आहे याच्यासाठी पात्र आहात. आता बघा, परीक्षा पद्धत काय असते हे समजून घ्या. परीक्षा पद्धत काय असते बघा, पेपर वनसाठी सर्व विषयांसाठी समान असतो. बघा, पेपर वन सर्व सर्व विषयांसाठी समान असतो म्हणजेच काय, आता तुम्ही कॉमर्समधून फॉर्म भरलाय तर तुम्हालाही तोच पेपर वन येणार. जर तुम्ही एनी अदर दुसऱ्या याच्यातून फॉर्म भरला आहे ना, म्हणजे कॉमर्स सोडून बाकीच्यांचं बी एम बी ए झालं असेल किंवा बाकीचे अजून अजून वेगवेगळ्या ह्याच्यातून करू शकतात, मग त्यांच्यासाठी पेपर समान आहे. तर पहिल्या पेपरमध्ये पन्नास प्रश्न येणार आहेत आणि किती गुणांसाठी, शंभर गुणांसाठी, बरोबर. म्हणजेच एक मार्क सॉरी एका क्वेश्चनला दोन मार्क आहेत. बघा, पेपर टू आहे. पेपर टूमध्ये काय येतं तर निवडलेल्या विषयावर आधारित, म्हणजेच काय कॉमर्सवरती तुम्हाला विचारलं जातं. ते पण पुढं आपण डिस्कस करणार आहोत की काय काय सब्जेक्ट असेल त्याच्यामध्ये किंवा सॉरी कोणकोणते टॉपिक असेल ते आपण डिस्कस करणार आहोत. तर पेपर टू किती असणार आहे तर शंभर प्रश्न असणार आहेत, दोनशे गुणांसाठी असणार आहे. इथंही एक क्वेश्चन दोन मार्काला. बघा, एकूण वेळ किती असणार आहे तर तीन तास असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, निगेटिव्ह मार्किंग नाही, तुम्ही पैकीच्या पैकी सोडवून येऊ शकता, निगेटिव्ह मार्क नाही, गेसवर्क चालू शकतं, काही प्रॉब्लेम नाही. आणि दोन्ही पेपर्स एकाच सत्रात घेतले जातील, म्हणजे दोन्ही पेपर सोबतच होतील हे पेपर, बरोबर. पहिल्यांदा हा सेक्शन येईल तुम्हाला पेपर वनचा आणि लगेच पेपर टूचा, म्हणजे एकदाच एक्झाम द्यायची आणि संपला विषय, बरोबर. आता याच्यासाठी बघा, पहिल्या पेपरला काय येईल, दुसऱ्या पेपरला काय येईल. बघा, पहिल्या पेपरमध्ये काय विचारलं जातं हे लक्षात घ्या. बघा, टीचिंग ॲप्टिट्यूड आहे, रिसर्च ॲप्टिट्यूड आहे. बघा, रीडिंग कॉम्प्रिहेन्शन म्हणजेच काय इंग्लिशचा प्रकार इथं इथं आला. बघा, जी तुम्ही स्पर्धा परीक्षा करता इंग्लिश आहे किंवा कम्युनिकेशन आहे, रिजनिंग आहे, म्हणजेच इथं काय बुद्धिमत्ता, बरोबर, रिजनिंगचा प्रकार आला जे तुम्ही ऑलरेडी अभ्यासताय, बरोबर. डाटा इंटरप्रिटेशन म्हणजेच काय गणित है ना, त्याला आपण क्वांट पण म्हणू शकतो, ते पण इथं आलं. बघा, इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी म्हणजे I C T तर तुम्ही ऑलरेडी आपल्याला माहितीच आहे, त्याचे क्वेश्चन तुम्हाला दिसतील. आणि people and environment higher education system याच्यावरती पण तुम्हाला पेपर वनमध्ये काय प्रश्न दिसतील. जास्त काय अवघड नसतं मित्रांनो, थोडासा स्टडी करायचा आहे तर होऊन जाईल, काय प्रॉब्लेम नाही. आणि तुम्हाला सरकारी म्हणजे मोठमोठ्या विद्यापीठात तुम्हाला असिस्टंट प्रोफेसर म्हणून तुम्हाला जॉब मिळेल आणि खरंच ही खूप चांगली संधी आहे मित्रांनो, त्यामुळे ही संधी तुम्हाला सोडायची नाही. आता पेपर वनला हे होतं, आता पेपर टूला काय येईल बघा. पेपर टूला काय येईल तर Commerce विषयासाठी जो अभ्यासक्रम आहे किंवा जो सिलेबस दिलेला आहे तो येणार. आता हा बघून घ्या सिलेबस बघा. एकमध्ये काय बिझनेस एन्व्हायरमेंट आणि इंटरनॅशनल बिझनेसेस आहेत, अकाउंटिंग ऑडिटिंग येणार, business economics, business finance, business statistics and research method, business management आहे किंवा एच आर एम आहे, बँकिंग अँड फायनान्शियल इन्स्टिट्यूट ते पण येणार, मार्केटिंग मॅनेजमेंटवरती थोडे क्वेश्चन, लीगल ॲस्पेक्ट बिझनेस आणि income tax and corporate tax planning. हे लक्षात घ्या की तुम्हाला Commerce आहे म्हणजे फक्त Commerce बद्दलच येईल अशातला भाग नाही मित्रांनो. तुम्ही असं म्हणाल की आता मी आम्ही Commerce नाही तर आम्हाला टोटल Commerce च येईल असं नाही. थोडंसं तेच म्हणजे नव्वद टक्के Commerce आलं तर दहा टक्के थोडासा वेगळा भाग येऊ शकतो, त्यामुळे त्याचा तुम्ही व्यवस्थित मित्रांनो अभ्यास करायचा आहे. आता याच्यामध्ये तुम्ही म्हणसाल की सर समजा ही जर आम्ही एक्झाम पास झालो एक्झाम पास झालो तर आम्ही म्हणजे कुठे नोकरी लागणार किंवा कसं लागणार. बघा एक्झाम पास झाल्यानंतर तुम्हाला एक सर्टिफिकेट भेटतं आहे ना, सर्टिफिकेट भेटतं की U G C NET तुम्ही क्वालिफाय झाला आहे म्हणून ते सर्टिफिकेट भेटतं. म्हणजे ते तुमचा एक सर्टिफिकेट म्हणजे काय झालं, एक लोगो झाला तुमच्याकडे, तो एक काय झाला लोगो झाला की आम्ही U G C NET qualify आहोत म्हणून. मग काही विद्यापीठे वॅकन्सी काढतात की U G C नेटवरती आहे ना, जे जो नेट क्वालिफाय आहे तोच तिथं पात्र आहे असं असं भरपूर विद्यापीठे वॅकन्सी काढतात. तर तिथं मग तुम्ही अप्लाय करायचे आणि अप्लाय झाल्यानंतर जवळपास तुम्हाला स्टार्टिंगलाच एक चाळीस हजारापासून ते साठ हजारापर्यंत पॅकेज भेटतं आणि विद्यार्थ्यांना शिकवायचं आहे तुम्हाला, बरोबर. म्हणजे सरकारी नोकरी तुम्हाला भेटणार आहे, सरकारी सरकारी नोकरी, प्रायव्हेटमध्ये नाही, सरकारी. प्रायव्हेटमध्ये तर लगेच तुम्हाला घेऊन देतील जर ही नेट असेल तर, पण सरकारी नोकरी तुम्हाला लागणार आहे हे लक्षात ठेवा आणि खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. हा फॉर्म तुम्हाला नक्कीच भरायचा आहे. महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला देईन बघा. मागील वर्षाची प्रश्नपत्रिका सोडवायचे आहेत. आता हे तुम्हाला कुठे भेटेल काय भेटेल तर आपला डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आपण, टेलिग्राम चॅनलची लिंक दिली तर तो तुम्ही जॉईन करून घ्या. तिथं तुम्हाला सगळ्या सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड केल्या जातील. नोट्स वगैरे तयार करायचे, वेळेचं नियोजन करायचे, बिझनेस न्यूज असेल किंवा करंट अफेअर्स असेल, हे तुम्हाला काय करायचं आहे वाचत राहायचं आहे मित्रांनो, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. बघा जर तुम्हाला तुमच्या अजूनही काय डाऊट असतील याच्याबद्दल, बघा बऱ्यापैकी मी डाऊट क्लिअर करण्याचा प्रयत्न केला, अजूनही काय डाऊट असेल तर तुम्ही कमेंट नक्कीच करा. तर तुम्ही कमेंट नक्कीच करा की तुम्हाला कशाबद्दल म्हणजे माहिती हवी आहे किंवा काय, त्याच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवूयाच. पण हा फॉर्म भरायचा आहे, आजच्या आज भरा किंवा उद्या भरा, ज्यावेळेस तुम्ही हा व्हिडिओ बघताय त्यावेळेस हा फॉर्म तुम्ही भरून टाका. फॉर्म भरण्याची प्रोसेस पण एकदम इझी आहे, काहीच अवघड नाही. त्यामुळे हा लवकरात लवकर फॉर्म भरा आणि तुम्हाला जर माहिती आवडत असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि एक लाईक नक्की ठोका मित्रांनो. भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.